हाय, नमस्कार. चला, आज मी चीक काढायला लागली या. तर मी तुम्हाला हे गहू मी भिजाय घातलं होतं आधीच, त्यामुळे त्याची प्रोसेस नाही दाखवली. तर हे बाजारात नवीन मशीन आले चीक काढायचं, कोणाकोणाला माहीत असेल कोणाला नाही. तर मी आणले बघा, मला माहीत झाल्यावर. आणि हे मी खोटला फिट केले हो का, हे असं तिथं खाली स्क्रू आहे इथं, ते खोटला असं फिट केले आणि ते असं भिजलेले गहू ह्याच्यात टाकून घ्यायचे. हे मी भरलेत, ह्याच्यात राहिलेले असे टाकून घ्यायचे. आणि हे असं जर थोडंसं दाबून धरलं तर बघा असा चीक पडतोय. तर तुम्हाला दिसतोय का बघा, ह्या साईडला पडतोय बघा, इथं इथं हे बघा, हे दिसतंय हो का इथं. तर बघा लक्ष द्या, असा असं हे दळून काढायचं. मग ह्या चीकमध्ये परत ना पाणी घालायचं आणि तो चोथा एकीकडे काढून घ्यायचा आणि राहिलेलं चीक चाळणीने किंवा पातळ कपड्याने गाळून घ्यायचं. त्याच्यात दुसऱ्या दिवशी कुरवड्या घालून घ्यायच्या. तर हे माझं नवीन मशीन कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. बघा हे का बोलत बोलत संपलं बी ह्यातलं, दिसलं का तुम्हाला हे पडलेलं? हे का इथं. हे.